एक मी स- सर्वसामान्य घरातला व्यक्ती आहे आणि शिवसेनेमध्ये बावीस वर्ष सातत्यानं काम केलं. लोकांनी एक कार्याची पावती दिली आणि योगायोगानं भाजप सेनेची युती झाली आणि आम्हाला आधी असे आदेश देण्यात आले होते की स्वतंत्र लढायचं आहे, त्या हिशोबाने आपण तयारी केली होती. मग मागील साडेचार पाच वर्षामध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्याकडून केंद्रात आणि राज्यातून शिवसेनेला डावलण्याची नेहमी भूमिका राहिली. शिवसेना शिवसेनेला सातत्यानं अवहेलना करण्याचं काम भाजपाने केलेलं होतं. त्याची एक चीड निर्माण झाली. मी साधारण माझ्या कार्या विधानसभा क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकत नव्हतो. त्याच्यामुळे मला हे पाऊल उचलावं लागलं की जे लोकप्रतिनिधी आम्हाला सूड भावनेनं पाहतात आमच्याकडे, त्यांना त्यांचा धडा शिकवायसाठी मी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. आणि मधात काही घडामोडी झाल्या, एक कारणाची मुत्तेमवाराला मिळाली, नंतर बांगडेंना मिळाली, पण पक्षश्रेष्ठींनी खऱ्या अर्थानं या भागाचा सर्वे केला आणि त्यांनी मला तिकीट दिली. त्याबद्दल मी आदरणीय राहुल गांधी, आदरणीय खरगेजी, आदरणीय चव्हाण साहेब, तसेच आपले वडेट्टीवारजी, तसेच आमचे शिवाजीराव मोघे यांच्या आणि सुभाषजी आमचे धोटे या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की या लोकांनी सातत्याने माझी बाजू पक्षश्रेष्ठीसमोर मांडली आणि वेळ जरी का लागला नाही पण यश संपादन करायला आम्हाला मिळालं. आणि नक्कीच ही येणारी निवडणूक जे अकरा तारखेला आहे, अकरा एप्रिलला, ही आम्ही जिंकून दाखवू. तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही जिथे जिथे हात टाकला, ज्या ज्या निवडणुका लढवल्या तेवढ्या ताकदीने लढवल्या. मोदीच्या लाटेमध्ये सुद्धा मी या भागात पूर्व विदर्भात एकमेव बत्तीस आमदारापैकी एक आमदार निवडून आलो. काँग्रेसची सुद्धा जिल्ह्यामध्ये एकच आमदार निवडून आला, तो त्या भागातला आहे. म्हणजे काँग्रेसचे सहा विधानसभा जर सोडले तर काँग्रेसकडे एकही आमदार नाही आहे या भागामध्ये. आणि मी मोदींच्या लाटेच्या विरोधात लढून आलो आणि माझं कौशल्य आहे. मी भद्रावती नगरपालिकेत एक हाती सत्ता संपादन केली, बल्ला इथं आपल्या वर्ध्यामध्ये केली, नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे रिझल्ट माझ्या डोळ्यासमोर आहे. सर्व ठिकाणी बघितलं आपण, एक पॉझिटिव्ह एनर्जी लोकांमध्ये गेली पाहिजे आणि जास्तीत जास्त एक बहुसंख्य समाजाचा माणूस राजकारणात समोर गेला पाहिजे, हा विषय नाही याच्या मागचा, परंतु प्रत्येक समाजाला घेऊन चालणारा माणूस असला पाहिजे, ही एक भूमिका त्यांना माहिती आहे. मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, आदिवासी समाज असो, प्रत्येक समाजाच्या घटकाला विकासाच्या प्रवाहामध्ये वाहून नेण्याचं काम मी माझ्या मागच्या कारकिर्दीत केलेलं आहे. त्याच्यामुळे या जिल्ह्यातील, या लोकसभा क्षेत्रातील जनतेचा माझ्यावर विश्वास जास्त आहे. हा ज्यांना सर्वे केला म्हणून त्यांच्याकडे एकोणीस उमेदवारसुद्धा असून मला त्यांनी उमेदवारी दिली.
घालावंच लागते प्रतिभा.